नमस्कार मित्रांनो, स्वप्नात मंदिर दिसण्याचा नेमका अर्थ काय, स्वप्नशास्त्रात काय सांगितलंय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी प्रत्येकजण झोपेत स्वप्न पाहतो. स्वप्नांच्या मागे अनेक रहस्य दडलेली असतात. रात्री पडणारी स्वप्न एखाद्या व्यक्तीला भविष्यातील घटनांबद्दल सावध करतात. काही स्वप्ने शुभ मानली जातात तर काही अशुभ मानतात. मात्र तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक स्वप्नातील घटनेचा अर्थ स्वप्नशास्त्रात स्पष्ट करण्यात आला आहे. सनातन धर्मात स्वप्न विज्ञानाला खूप महत्त्व आहे. असं मानलं जातं की स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टी आपल्या भविष्यातील घटना दर्शवतात. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नाचे वेगळे महत्त्व आणि संकेत असतात. हे शुभ आणि अशुभ दोन्ही असू शकतात. आज आपण जाणून घ्या, स्वप्नशास्त्रात दिसणाऱ्या कोणत्या गोष्टींना शुभ मानलं जातं. स्वप्नात झाड दिसणे. अनेकांना स्वप्नात झाड दिसत असेल, पण तुम्हाला या स्वप्नाचा अर्थ माहिती आहे का? स्वप्नशास्त्रानुसार जर स्वप्नात तुम्हाला झाड दिसत असेल तर तुमच्यासाठी ते शुभ संकेत आहे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमचे नशीब लवकरच मोठे वळण घेणार आहे. म्हणजे तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असणार आहे. रिकामी भांडी दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात रिकामी भांडी दिसली तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे लक्ष्मीच्या आगमनाचं लक्ष लक्षण स्वप्नशास्त्रात सांगण्यात आलं आहे. स्वप्नशास्त्रा शास्त्रानुसार हे स्वप्न शुभ मानले जाते. स्वप्नात मंदिर दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला झोपताना स्वप्नात मंदिर दिसत असेल तर ते एक शुभ संकेत मानला जातो. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमच्या देवाच्या तुमच्यावरती देवांच्या आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. तसंच जर तुम्हाला स्वप्नात मंदिर दिसलं तर तुमच्या आयुष्यात लवकरच काहीतरी चांगली गोष्ट घडणार आहे. आपल्या सर्वांवरती माता महालक्ष्मींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.